पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी दीपक वोरा, अमृत संजीवनी हेल्थ केअर एण्ड सोशियल सेंटर यांचे संस्थापक. आज आमचा इकडे 7 जूनला साईबाबा मंदिर, ओसवाल नगरी इथे 1200वा आरोग्य शिबिर व 90वा रक्तदान शिबिर चालू आहे. त्या व्यतिरिक्त महिलांसाठी स्वयंरोजगारसाठी रिक्षासाठीचा आपण प्रकल्प आणला आहे. त्यांना लायसन, बॅच, ट्रेनिंग वगैरे फ्री देणार आहोत. तर जास्तीत जास्त लोकांनी आणि ह्या कॅम्पमध्ये लोकांचे मोठे ऑपरेशन्स फ्री होत आहे. आणि आता आपण स्पेकलेस इंडिया, म्हणजे ज्यांची मुलं 10 ते 25 वर्षाची वयाची आहे, त्यांना चष्मा काढायसाठीचं लेसिक ऑपरेशन जे 60 ते 80 हजारपर्यंत जाते, आपण फक्त 10 हजारमध्ये करणार आहे. रेटिना ऑपरेशन जे आज कोणाचा होत नाही फ्रीमध्ये, तो 60 हजारपर्यंतचा रेटिनाचं ऑपरेशन पण आपण फ्री करणार आहोत. आणि त्या व्यतिरिक्त रेग्युलर आपले चेकअप्स वगैरे आणि आरोग्य शिबिर वगैरे चालू असतातच. तर जर कोणाला काही ऑपरेशन्स हे ते लागले तर आमची संस्था अमृत संजीवनी हेल्थकेअर, मोबाईल नंबर 8421283738वर एकदा कॉल करा. तुमचा जे काही ऑपरेशन असेल, महाराष्ट्र रेशन कार्ड असल्यावर सगळे ऑपरेशन्स फ्री होत आहे. त्या व्यतिरिक्त नी रिप्लेसमेंट, हिप रिप्लेसमेंटसारखे ऑपरेशन्स चीफ मिनिस्टर फंडमधनं आपण करून देऊ. आजच्या कार्यक्रमाला आपले किरण म्हात्रे मॅडम, त्याशिवाय राजेश हेटे पाचूबंदर इथून, त्याशिवाय त्यांचे मिसेस आणि आज आपले महान मोठे पत्रकार उमाकांत वाघ त्यांचा सन्मान करण्यात आला. राजेश बक्षी ज्यांनी 106 वेळा रक्तदान केलं त्यांचा सन्मान करण्यात आला. आणि एक योगा टीचर ज्यांना नारीशक्ती अवॉर्ड मिळाला त्यांचा पण सन्मान करण्यात आला.
नमस्कार. अमृत संजीवनी हेल्थ केअर सेंटर, सोशल सेंटर हा खूप छान एक प्लॅटफॉर्म मिळाले, ज्यामार्फत एक माध्यम म्हणून वोरा सर म्हणजे एक म्हणायला गेलं तर एक देवासारखेच ह्या रूपात मला म्हणा की त्यांनी गरिबांसाठी एवढा छान प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे की लोकांना स्वस्त दरामध्ये चेकअप म्हणा आणि त्यांना मेडिकल साह्य म्हणा, त्यांना जे आजकालच्या धावत्या याच्यामध्ये तुम्हाला माहीतच आहे, आज इन्कम एवढी कोणाची नाही आहे तिथपर्यंत आर्थिक भार असल्यामुळे सामाजिक या सगळ्या गोष्टींमधून त्यांनी आपला वेळ काढून, लोकांसाठी पूर्ण वेळ काढून, त्यांना स्वस्त दरामध्ये मेडिकल कॅम्प भरून लोकांपर्यंत ही सगळी सुखसुविधा पोचवत आहे घराघरापर्यंत. आणि त्याचबरोबर त्यांना जी काही मदत आर्थिक असो किंवा औषधी उपचार असो, एखाद्या स्वस्त दरामध्ये म्हणा, आणि इव्हनसुद्धा हेही नाही, ते म्हणजे एक म्हणा ना अमूल्य त्यांनी वेळ काढून आणि अमूल्य असं योगदान देऊन महिला आणि पुरुषांसाठी एक नवीन प्रकल्प पण राबवला, रिक्षा भरारी प्रकल्प आणि कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अंतर्गत. म्हणजे त्यामार्फत बघायला गेलं तर त्याने एक पॉलिटिकल लीडरपेक्षा पण एवढं सामाजिक म्हणून यांनी एवढं छान जे एक बॉटमपर्यंत येऊन त्यांनी काम करताय, निस्वार्थ सेवा. आणि ही सेवा ती खरंच आज साईबाबाच्या मंदिरात मी इथे उभी आहे, त्यांना साक्ष करून जी सेवा ती पोहोचवता इथे, ती खरोखरच खूप उल्लेखनीय आणि सन्माननीय आहे की ते माणसाच्या रूपात देवासारखे काम आपल्या लोकांपर्यंत सामाजिक घटण्यापैकी जे काही आज बदल आहेत ते सगळे होत आहे, पण ते कलमाच्या अंतर्गत ते जेव्हा होतील तेव्हा मिळणार न्याय. पण आज न्यायव्यवस्था, सामाजिक कार्य, लोकशाही त्यापैकी ते पूर्ण आज खरोखर उतरले आहेत. आणि त्यांनी आपला ह्या वयामध्ये, आज सर आपलं एज किती आहे?
63.
63. विचार करा, आमच्या यंग जनरेशनला चॅलेंजेस आहे, एवढं करणं म्हणजे हे अशक्य आहे, त्यांनी शक्य करून दाखवलं आहे. खरंच प्राऊड ऑफ आहे मला, तर मी त्यांना सल्यूट करते सरांना की त्यांनी एवढं छान कार्य करताय आणि असंच करा आणि त्यांना देवाचा आशीर्वाद आणि साथ आणि आमच्या सर्वांच्या सोबत असंच त्यांना सहकार्य सदैव राहील आणि आम्ही नेहमी त्यांच्या पाठीशी आहोत आणि नेहमी त्यांना आमच्याकडूनही काही योगदान करता आलं सहकार्य तर आम्ही नक्कीच त्यांना देऊ आणि करू, एवढं मी तुम्हाला सांगेल दोन शब्दात म्हणजे. आणि आमचे राजेश भाऊ आहे ते पण खूप छान काम करतात, त्यांची मिसेस त्यांना सपोर्ट करते. आपल्या पाचूबंदरला कोळी समाज सेवाभावी संस्था आहे आमची, त्यापैकी आम्ही तिथेही लोकांना कॅम्प मागे ह्यांच्या सहकार्याने तिथेही घेतलेलं आणि खूप छान प्रतिसाद मिळाला आम्हाला त्यापैकी. आणि ह्यापुढेही आम्ही आता त्यांना आश्वासित केलं आहे की ह्यापैकी आणखीन आपण कॅम्प करू. ही जे आता त्यांनी नवीन योजना आणल्यात ते पण डॉक्युमेंटेशनचे पण सरकारी जे काही योजना येतात पण लोकांपर्यंत ते घरोघरी पोचत नाही, त्यांना तो मार्ग आणि मार्गदर्शन करणं यापैकी माझाही काही सहकार्य लागलं नक्कीच मी करेल त्यांना बोललेत आणि करूया आम्ही मिळून आपण करूया नक्की.